नमस्कार बहीण भावांनो, कसे सगळेजण? झालं का जेवण, चहा पाणी, काय चाललंय? तर मला तुम्हाला एवढंच बोलायचं आहे की काल जी व्हिडिओ मी टाकली होती, ती पोस्ट केली व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये खूप म्हणजे व्हायरल झाली व्हिडिओ होती आणि तिची पण झाली वाटतं व्हायरल आणि माझी पण झाली का तर मी तिची व्हिडिओ बघितली आणि व्हिडिओ बघायचा प्रश्नच येत नाही जास्त गोष्ट, का तर ते समोर समोर झालं आमचं, तर व्हिडिओचा प्रश्नच येत नाही. पण कसं असतं ना, ती मला काय बोलली की मारलं नाही का, म्हणजे काय बडबड केली तिने मला की मारलं हे ते म्हणून. मग तुला मी तेच सांगते की तुला जरी मी एक चापट मारली आणि काय झालं तरी एवढासा प्रश्न येतच नाही, त्या काय रागाचा प्रश्न समज झालाच नाही. अगं मी मोठी आहे, तुला मारलं एक चापट म्हणजे मारलं म्हणजे काय लय तुला रग लय मार मारू तुझं सगळं अंगातनं रक्त काढलं का, असं आहे का? एक दोन चापटीच मारले, एकच चापट मारले ना. हा, तर माझं म्हणणं कसं होतं की तू समजून घे ना, तू थोडंफार समजून घे, ह्याचा एवढा मोठा तमाशा करू नको, काय नको अंडे आ कम तिथं तिथं मिटव ना विषय. आ तिचा नवरा काय म्हटला, काय तुम्ही तमाशा लावलाय, काय कालवा केलाय, लोकांना तेवढंच पाहिजे बघायला हे ते. माझा पण नवरा म्हटला हा बरोबर आहे. सासूचा काल माझा फोन आला, सासू म्हटली तुम्ही व्हिडिओ भांडणं झाले का तसे ते. मी म्हटलं नाही आई, मजाक केली. हा आता काय सांगू मी, लाज नसल्याने मला म्हणजे आता एक गोष्टी खोटं तर खरं झाले, पण खोटं तर सांगावंच लागेल ना, मजाक केली म्हणून. आ तर हे असं असतं की इतके नालायकपणा पण नाही करायचं, इतकं नालायक नाही व्हायचं, समजदार बना विषय, समजदार सारखं ए ते ना घेऊ, समजदार सारख्या गोष्टी करा, तमाशा करू नका, कोणत्या गोष्टीचं काय एवढं करू नका, चांगलं सांगायचं. या लोक बोलतात की काय तुम्ही असे व्हिडिओ म्हणता त्याच्यावर त्याचे म्हणजे असे व्हिडिओ मधनं काय शिकायचं आम्ही, एक खरं गोष्ट आहे ना, शिकायसारखं तर खूप काय बहीण भावांना की कशा बहिणी असतात कशा नाही. मोठी बहिणीचा दोष माणूस धरतं, लहान बहिणीचं धरतं, मोठ्या बहिणींनी समजून घ्यायचं म्हणतात, बरोबर आहे. मग लहान बहिणींनी पण मोठ्या बहिणी सांगितलं थोडंफार समजून घ्यायचं ना, कशाला एवढं मोठं वा वाढवायचं, तमाशा करायचा, सांगा ना तुम्ही. तिला मी नीट सांगितलं प्रेमाने की नाही का बाबा झालं, तिला वाटलं की काय झालं, दिवाळी होती, दिवाळीच्या दिवशी तिने तिला मी हसले, तिचा असा गैरसमज झाला. आम्ही दोघी बहिणी बाहेर, छोटी बहीण आणि मी, तर तिचा गैरसमज झाला की तिला मी हसले म्हणून तिने तिला राग आला, त्याच्यावरून तिने व्हिडिओ बनवली आणि तिला वाटलं की मी मी म्हटलं पण नाही, मी म्हटलं पण नाही मी तुझ्यामुळे सासरी चालले. आता हे काय जे आहे ना हे माझ्या घरच्यांनाच माहिती की मी सासरी कशामुळे चालले. माझ्या सासरी जायचं प्लॅन आहे ना किती दिवसापासून होता, माझे मुलं किती दिवसापासून म्हणतात मम्मी आपल्याला कसं जायचं गावाकडं, कसं जायचं गावाकडे, त्यांना माहिती होतं, माझ्या सगळ्या नातेवाईकांना माहिती होतं मला गावाला कसं जायचंय. ती काय ती नालायक बोलली, ती माझ्यामुळं गेली, म्हणजे तिच्यामुळे मी गेली असं तिचं तिने उठवलं ते तर ठीक आहे, तू तुझ्या पशीच ठेव, जे खरं काय आहे ना ते आम्हाला माहिती, ते तू खोटं पण तू तुझ्या पशीच ठेव, जास्त वाढू नको, जास्त वाढवायची प्रयत्न पण करू नको. हां अगं खरं सांग ना, खरं बोलल्याने काय बिघडणार आहे का? खरं खऱ्याला खरं बोल ना, कशाला उगाच जा फालतूचे जास्त महाभारत रामायण वाढवत बसती. हा सगळ्या लोकांना कशाला तमाशा दाखवते तू? तू किती सज्जन आहे, किती साजूक तुपातली आहे, किती धुतलेल्या तांदळाची, ते तुझ्यापाशीच ठेव ना. मी कशी कशी नाही, मी माझ्यापाशीच ठेवते. आ त्या दिवशी मी हे एवढं तमाशा झाला नसता, त्यांनी व्हिडिओवर व्हिडिओ व्हिडिओवर व्हिडिओ टाकली. हा व्हिडिओवर व्हिडिओ. तर बहीण भावांनो, तेच तुम्हाला सांगायचं होतं की इतकं नालायकपणा पण नसतो आणि एवढं तमाशा वाढवायसारखं पण नसतं. जे आहे ना ते आपल्यापाशीच ठेवावं लागतं. खरं म्हटलं ना, नवरा बायकोचं, परत बहीण भावाचं, आई वडिलांची कोणती गोष्ट असली ना ते आपल्यापाशीच ठेवावं लागते. जगाला मांडून चालत नसतं. जग काय तेवढंच तमाशा बघायला आहे. चांगले व्हिडिओ कधीच व्हायरल होत नाहीत, मी सांगते. आणि लोकांना पण कळतं की चांगले व्हिडिओ कधीच व्हायरल होत नाहीत. जी व्हायरल व्हिडिओ आहे ना ती बघा लगेच व्हायरल होते. इतकं तर लोक आहेत ना, काय बोलावा. हा चांगले व्हिडिओ असले ना तर कधी व्हायरल होणार नाही, कधी कोणाला तमाशा करणार नाही आपल्या घरातला ना का कोणता. पण व्हायरल असे तमाशा ही व्हिडिओ असली ना असली फालतूची भांडणं तांडणाची, ती व्हिडिओ बघा किती व्हायरल होईल, इतकी व्हायरल होती ना बापरे, त्याला लिमिटच नाही, इतकी व्हायरल होती. आणि कमेंट पण येतात, चांगल्या व्हिडिओला कधी कमेंट येणार नाहीत. हा आणि वाईट व्हिडिओला ना इतके कमेंट येतात ना भारी भारी की असं तसं. ए थांब जरा. हा तर बहीण भावांनो, तेच म्हणते मी, तिला पण तेच सांगितलं, अगं लोक आपलं तमाशाच बघायला बसलेले आहेत, शेजारचे पाजारचे भर
तोंडू
शेजारचे पाजारचे आणि बाहेरचे पण.
तूच तूच लाईट लाईट चालू कर.
हा तर लोकांचा विचार करा, तर लोक आहेत ना तेच बघायला बसलेले आहेत, तर विचार सोडून दे. हा आणि नको हे करू, य आपलं मिळून मिसळून राहू. आई बापासमोर आई माझ्या आई मम्मी काय मला म्हटली की मी आहे तू पण तरी नीट, नीट राहा. हा मी नंतर गेल्यानंतर बघा, पण मी आहे तू पण तरी नीट राहा. तिला किती टेन्शन आलं माहिती का? हा मग मी ते सांगते. आणि कसं असतं, जे मोठं का त्याचंच नाव निघतं, छोट्याचं माणसाचं कधी नाव नाही निघत, किती चुकी करून दे. तर तू नीट राहा, य आपल्या दोन शब्द चांगले प्रेमाने बोलू, हे ते करू. कशाला उगाच लोकांच्या नजरेत आपण वाईट यायचंय आणि आपल्या नजरेत सुद्धा वाईट व्हायचंय आई बाबाच्या नजरेत. तर ये बाई, आपण चांगलं राहू, खाऊ पिऊ, कशाला उगाचच तुझ्या पोरला घेऊन ये, तुझं पोरग काय लोकांचं आहे का सांग? हा हाय का? तू माझ्या लेकराला जपलं म्हणतेस ना, सांभाळलं म्हणते ना. हा आणि तू म्हण एवढं पण म्हणते की माझ्या मुलाला तिने सांभाळलं नाही, असं नाही तसं नाही. हा तुम्ही सांगा बहीण भाऊ, ती जर माझ्या मुलं सांभाळता तिचा मुलगा बाळ लग्न झालं नव्हतं. आता माझे तीन तीन लेकरं मी कसे माझे ज ज बघते ना कसं नाही ते माझ्या जीवाला माहिती. लहानपणीचं आहे ना, त्यांना दूध पाजल्याशिवाय त्यांचा पर्याय नसतो काय, पण आता आहे ना त्यांना खाणं पिणं त्यांचं बघणं रडणं पडणं कसं आहे ना, आत्ताची जी कंडिशन आहे ना ते ते तेच कळतं कसं आहे नाही. लहानपणी आता तिचं सांभाळायला माझं हे तीन किती आहेत लेकरं आगाव. हा मग ह्यांना सोडून मी त्यांना तिचं कसं बघू सांगा ना बहीण भावानं, तिचं बघायला मला काय जड आहे का?
आ एवढं तर तिला समजायला पाहिजे, डोकं तर पाहिजे की बाबा ते का सांभाळत नसल काय नाही, त्याचं कारण तर कळायला पाहिजे का नाही? आ उचललेली जीभ लावली त- तोंडाला नालायक, नाद लागू नको तू. आणि श- जास्त वा वाढीव पण करू नको, काय नको, आपलं नीट हे कर, संबंधित राहा, हिशोबात राहा, ठीक आहे.